Nine.
पलूस पोलीस ठाण्याचे आदरणीय पोलीस उपनिरीक्षक आदरणीय पी एस आय साहेब आदरणीय संदीप पाटील साहेब स्वतः या ठिकाणी आपल्या सर्व कर्मचाऱ्यांच्या सह या आजच्या फिट इंडिया ड्राईव्ह सायकलिंग सायक्लोथॉनमध्ये सहभागी झालेले आहेत आणि सुंदर अशी ही या ठिकाणी सुरू आहे. साहेबांनी खूप छान पद्धतीचं या ठिकाणी नियोजन केलेलं आहे. पायलटिंगला गाडी आहे, पाठीमागं गाडी आहे. सुंदर असं नियोजन या माध्यमातून दिलेलं आहे आणि सर्व पलूस आणि पलूस परिसरातील सायकल व सायकल प्रेमी, पर्यावरण प्रेमी याच्यामध्ये सहभागी झालेले आहेत. अगदी लहान वयाच्या मुलांच्यापासून ते अगदी ज्येष्ठ नागरिकांच्यापर्यंत याच्यामध्ये सहभागी झालेली मंडळी या ठिकाणी आहे. खूप छान पद्धतीचा संदेश पलूस आणि पलूस परिसरामध्ये पलूस पोलीस ठाण्याच्या माध्यमातून आदरणीय संदीप पाटील साहेबांनी देण्याचं नियोजन केलेलं आहे आणि त्यानुसार या ठिकाणी अतिशय सुंदर असा प्रतिसाद या स्पर्धेला या ठिकाणी लाभलेला आहे. साहेब, कसं वाटतंय आजच्या नियोजनानुसार?
अगदी सुंदर फील होत आहे. सर्वांनी अतिशय अ, मनापासून सहभाग घेतलेला आहे.
खूप छान,
सर्वांचं मनापासून धन्यवाद, सरांचंही धन्यवाद.
खूपच छान आज नियोजन झालेलं आहे आणि असंच पद्धतीचं आपण सातत्यानं निरोगी आरोग्यासाठी प्रयत्नशील राहूया, सर्वांना याच्यामध्ये सहभाग करूया, कारण आरोग्य धनसंपदा असं म्हटलं जातं. आपलं आरोग्य चांगलं तर सर्व काही चांगलं आणि नेहमीच सर्वांच्या मदतीला रात्रंदिवस जे पोलीस अगदी डोळ्यात तेल घालून आपलं सेवा बजावत असतात, त्याचाच एक भाग त्यांनी सामाजिक कार्याच्या पद्धतीनं सुद्धा या ठिकाणी सहभाग घेऊन आपलं दायित्व, आपलं कर्तव्य या ठिकाणी पूर्ण करतायत. खूप छान साहेब, धन्यवाद. ए म्हणा की आधा घंटा रोज, फिटनेस का डोस. सध्या धुंडराज महाराज मंदिर चौक, मुख्य चौकात पलूसमध्ये पोहोचलेला. इथून पुढे पुढचे स्पर्धा पुढे चालूच आहे. काही स्पर्धक अगदी फार दूरपर्यंत गेलेले आहेत आणि सुंदर असा स्पर्धा या ठिकाणी होते आहे. सायकल चालवा, आरोग्य सांभाळा, प्रदूषण टाळा, पर्यावरण वाचवा. आपली वसुंधरा स्वच्छ, सुंदर आणि प्रदूषणमुक्त ठेवूया. झाडे लावू, झाडे जगू, निसर्ग आपला समृद्ध ठेवू. कारण पर्यावरणाचं संरक्षण आणि संवर्धन म्हणजे जीवसृष्टीचं रक्षण. या आरोग्य, शिक्षण आणि पर्यावरणविषयक सामाजिक संदेशासह आणि त्याचबरोबर Fit India drive cycling cyclothon अशा संयुक्त विद्यमाने आजची ही सुंदर सायक्लोथॉन सुरू आहे आणि ही सायक्लोथॉन पलूस पोलीस स्टेशन ते बांबोडे येळावी फाटा असं दहा किलोमीटर जाणे आणि दहा किलोमीटर येणे अशा प्रकारची ही सायक्लोथॉन या ठिकाणी आयोजित केलेली आहे. आणि जवळजवळ पन्नासपेक्षा अधिक सायकलिस्टनी याच्यामध्ये सहभाग घेतलेला आहे. पलूस पोलीस स्टेशन याचे सर्व कर्मचारी आदरणीय पी एस I Sandeep Patil साहेब, प्रवीणदादा पाटील आणि सर्व त्यांचे कर्मचारी याच्यामध्ये सहभागी झालेले आहेत. आणि या स्पर्धेमध्ये लक्ष्मणराव किर्लोस्कर विद्यामंदिर व ज्युनियर कॉलेज पलूस प्रशालेचे अध्यापक बंधू भगिनी, विद्यार्थी विद्यार्थिनी आणि त्याचबरोबर पलूस सायकलिस्ट क्लब, शिवाई प्रबोधन वाचनालय या सर्वांचे सदस्य, सायकल व पर्यावरण प्रेमी सदस्य याच्यामध्ये सहभागी झालेले आहेत. आणि खूप चांगल्या पद्धतीची एक सर्वांनाच आरोग्याचा आणि त्याचबरोबर निरोगी सुदृढ आयुष्यासाठीचा संदेश या माध्यमातून मिळतो आहे. छान पद्धतीचं नियोजन यामध्ये केलेलं आहे. तर अशी ही स्पर्धा सुंदर पद्धतीनं सुरू आहे. स्पर्धेतला पहिला बंच जवळजवळ सात किलोमीटरपेक्षा पुढे पोचलेला आहे आणि खूप छान त्यांच्यामध्ये ही स्पर्धा सुरू आहे. मस्त एकदम लय तालबद्ध पद्धतीनं स्पर्धा सुरू आहे. अगदी जिल्हा, विभाग आणि राज्यापर्यंत गेलेले लक्ष्मणराव किर्लोस्कर विद्या मंदिराचे हे सायकल स्पर्धक या आजच्या फिट इंडिया ड्राईव्ह सायक्लोथॉनमध्ये सहभागी झालेले आहेत. पलूस पोलीस स्टेशनच्या वतीनं आणि त्याचबरोबर भारत सरकारच्या या क्रीडा विभागाच्या माध्यमातून सुरू असलेल्या या स्पर्धेच्या निमित्तानं या नऊ सायकलिस्टांना त्यांच्या पुढील भावी आयुष्यासाठी खूप खूप शुभेच्छा आहेत. पलूसमधील डॉक्टर्स असोसिएशनचे आदरणीय डॉक्टर अमोल पवार सर स्वतः या ठिकाणी सहभागी झालेले आहेत. एक सुंदर पद्धतीची स्पर्धा या निमित्ताने या ठिकाणी होते आहे. आजच्या या स्पर्धेत सहभागी झालेल्या सर्वांनाच खूप मनपूर्वक धन्यवाद आहेत, कारण ऐन वेळ सुद्धा घेऊन अगदी जिल्हा, विभाग आणि राज्यापर्यंत पोहोचलेले गुणी सायकलिस्ट याच्यामध्ये आहेत. त्यामुळे एक छान पद्धतीचा संदेश Palus police station, Palus cyclist club, Lucky Vidya Mandir Palus, Prabodhan वाचनालय, डॉक्टर्स असोसिएशन या सर्व आरोग्याशी निगडीत असणाऱ्या सामाजिक आणि त्याचबरोबर शैक्षणिक आरोग्यविषयक सजग असणाऱ्या सर्वांच्या वतीनं खूप खूप शुभेच्छा आहेत. डॉक्टर साहेब बोला.
अ, केंद्र शासित केंद्र शासनाच्या फिट इंडिया प्रोग्राम अंतर्गत सांगली पोलीस ठाणे आणि पलूस पोलीस स्टेशन यांनी ऑर्गनाईज केलेल्या या आजच्या सायक्लोथॉन स्पर्धेमध्ये पलूसमधील पलूस सायकलिस्ट क्लब, रेकी विद्यामंदिर शाळेचे विद्यार्थी, शिवाय वाचनालयाचे आमचे मलमे सर, हा पोलीस स्टेशनचे पदाधिकारी आणि सर्व सायकल प्रेमी यात इन्व्हॉल्व झालेले आहेत. समाजाला एक चांगला संदेश देण्यासाठी की तुम्ही फिट असलं पाहिजे. फिट माणूस असतो तो सतत आनंदी असतो, उत्साही असतो आणि तो देशासाठी काही ना काहीतरी करू शकतो. अशा रीतीनं तो मेसेज जे आम्ही नेहमी अ, परमेश्वराच्या माध्यमातून पर्यावरण वाचवा, प्रदूषण टाळा, आपला हा जो संदेश देत असतोय हाही त्याबरोबर अ, पार पाडला जातो. तर अ, या फिट इंडिया मुवमेंटला आमच्या सर्व पलूस सायकल प्रेमीतर्फे मनपूर्वक शुभेच्छा.
खूप छान, मस्त एकदम संदेश डॉक्टरांनी या माध्यमातून दिलेला आहे. सहभागी होऊया, निरोगी राहूया, आनंद घेऊया आणि सर्वांना यामध्ये सहभागी होण्यासाठी प्रवृत्त करूया. हाच आजच्या या फिट इंडिया ड्राईव्ह सायक्लोथॉन मुवमेंटचा आजचा हा संदेश. पोलीस दल आणि सर्व नागरिक यांना आरोग्याविषयी प्रचार आणि प्रसारासाठी हा प्रशासन विभागाच्या वतीनं, क्रीडा विभागाच्या वतीनं आयोजित हा अतिशय सुंदर स्तुत्य असा उपक्रम. आजच्या या उपक्रमामध्ये नियोजन करण्याची संधी मिळाली ही एक अतिशय मोलाची बाब माझ्या दृष्टिकोनातून आहे, कारण संस्कारक्षम मुलांच्या पासून ते सर्व ज्येष्ठांच्या पर्यंत आज या सायक्लोथॉनमध्ये सहभागी झालेले मंडळी आहेत. त्यामुळे चांगल्या पद्धतीचा संदेश या माध्यमातून जाऊ शकतो. सर्वांना खूप खूप धन्यवाद. मी Himmatrao Malame sir, cycle व पर्यावरण प्रेमी, पलूस सायकलिस्ट क्लब. धन्यवाद, नमस्कार. चला रिटर्न चला. सांडगेवाडीच्या पेट्रोल पंपापर्यंत सगळेजण तिथून स- सगळेजण साथ राहणार आहेत.
Resuming ride.
तर काय, अतिशय सुंदर सेवा सर्वांना त्या ठिकाणी दिलेली आहे. पलूस पोलीस स्टेशन यांच्या वतीनं आजचा इव्हेंट अतिशय दर्जेदार आणि योग्य सोयीने युक्त आणि सर्व सेवा देऊन केलेला आहे.
Pausing ride.
आदरणीय पोलीस पोलू अ, पलूस पोलीस ठाण्याचे आदरणीय पोलीस कर्मचारी या ठिकाणी पाणी अ, म्हणजेच या सायक्लोथॉनमधलं हायड्रेशनचा भाग या ठिकाणी कंप्लीट करतायत. खूप खूप धन्यवाद साहेब.
फिटनेस का डोस, फिटनेस का डोस, fit India, fit India, Bharat माता की, भारत माता की, वंदे वंदे, भारत माता की वंदे. सायकल चालवा, सायकल चालवा, फिटनेस का डोस, फिटनेस का डोस, fit India, fit India, Bharat माता की, भारत माता की, वंदे वंदे. फिटनेस का डोस, फिटनेस का डोस, भारत माता की, वंदे वंदे, भारत माता की, वंदे. Fit India, fit India, fitness का डोस, फिटनेस का डोस, सायकल चालवा, सायकल चालवा. अतिशय शिस्तबद्ध पद्धतीनं ट्रॅफिकला कोणताही अडथळा न करता सर्व सायकलिस्ट, पर्यावरण प्रेमी आणि त्याचबरोबर आरोग्याची काळजी घेणारे सर्व बाल सायकलिस्टापासून ते अगदी ज्येष्ठ सायकलिस्टांच्या पर्यंत आज फिट इंडिया ड्राईव्ह सायक्लोथॉन या स पलूस पोलीस ठाणे आयोजित लक्ष्मणराव किर्लोस्कर विद्या मंदिर व ज्युनियर कॉलेज पलूस, त्याचबरोबर पलूस सायकलिस्ट क्लब, शिवाई प्रबोधन वाचनालय, डॉक्टर्स असोसिएशन अशा विविध सामाजिक, शैक्षणिक आणि त्याचबरोबर आरोग्यविषयक सजग असणाऱ्या सर्व ग्रुपच्या वतीनं आजचा हा अतिशय सुंदर असा fit India drive cycling drive cyclothon Palus police ठाण्याच्या वतीनं आदरणीय पी एस आय संदीप पाटील साहेब यांनी सुंदर रीतीनं या ठिकाणी आयोजित केलेला आहे. यामध्ये सर्व अध्यापक बंधू भगिनी लकी विद्या मंदिराचे, त्याचबरोबर विद्यार्थी विद्यार्थिनी, पलूसमधील सर्व सायकल प्रेमी, वेगवेगळ्या ग्रुपचे सायकलिस्ट यामध्ये सहभागी झालेले आहेत. खूप आनंददायी उत्साही वातावरणात अशी ही सायक्लोथॉन या ठिकाणी सध्या सुरू आहे. भारत माता की जय, भारत माता की जय, वंदे Fit India, fit India, आधा फिटनेस का डोस, फिट वंदे वंदे, फिटनेस का डोस, फिटनेस का dose, fit India, fit India, Bharat माता की वंदे वंदे.
Fit India, Fit India, आधा घंटा रोज.
सायकल चालवा, सायकल चालवा, फिटनेस का डोस, फिटनेस का डोस, फिट इंडिया.
वॉशरूमला वगैरे कोण जाणार?